कर्जत तालुक्यात चोवीस डिसेंबरच्या सकाळी खळबळ उडून देणारी घटना घडली आहे. तालुक्यातील वेणगाव येथील एका तरुणाची अज्ञातांकडून निर्घृण हत्या करण्यात आली असल्याची घटना घडली आहे. याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला असून कर्जत पोलिसांकडून आरोपीचा शोध घेतला जात आहे. दरम्यान या घटनेने तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. मोठे वेणगाव येथील कुणाल उर्फ रॉनी आंब्रे या अठ्ठावीस वर्षीय तरुणाची हत्या अज्ञातांकडून करण्यात आली आहे. त्याचा मृतदेह चोवीस डिसेंबर रोजी सकाळी गावाच्या बाहेरील पावसाळ्यात वाहणाऱ्या नाल्यात आढळून आला. त्यानंतर तात्काळ कर्जत पोलिसांना पाचारण करण्यात आले. पोलिसांना माहिती मिळताच कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड हे आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी हजर झाले. मृतदेहाची त्यांनी पाहणी केली असता रॉनी याला दगडाने ठेचून लोखंडी सळईच्या सहाय्याने आघात केल्याने त्याचा मृत्यू झाला असेल असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. तर रात्रीच्या सुमारास रॉनी घरी येत असताना त्याच्यावर हा हल्ला झाला असेल असे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. तसेच रॉनी याच्यावर यापूर्वी देखील तीन हल्ले झाले होते. याबाबत तक्रार देखील पोलीस ठाण्यात दिली होती. तेव्हा या हत्येला पूर्ववैमनस्याची किनार आहे. दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी विजय लगारे यांनी देखील घटनास्थळी भेट दिली. तर कर्जत पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत पोलीस ठाण्याच्या वतीने या प्रकरणाचा अधिक तपास करण्यात येत आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी गणेश पवारसह ब्युरो रिपोर्ट, कर्जत.